नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काँग्रेस एक अपक्ष, एक अपक्ष, एक काँग्रेस, एक शिवसेना,
अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
राष्ट्रवादी राहू द्या, मी इथे बसलो.
सभापती महोदय, कोणत्याही घोषणा नसलेला मात्र पायाभूत सुविधा, उद्योग व गुंतवणुकीवर भर देणारा अंदाजित पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी महसुली तुटीचा तर एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस रु कोटी रुपये राजको राजकोषीय तुटीचा आणि सात लाख वीस हजार कोटी अंदाजित अंदाजित खर्चाचा अर्थसंकल्प या राज्याचे आदरणीय अर्थराज्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये सादर केलेला आहे.
काय हो फुके साहेब, तुम्ही एक जण लागेल ना इथं, एक कॅबिनेट लागेल ना, नाही म्हणजे एक मंत्री महोदय लागतील, त्यांना येऊ द्या. बोलो बोलो दत्तामामा भरणेंना बोलवा, पाठवून येतो एक मंत्री दत्तामामा भरणेंना, कोणीतरी कॅबिनेट असलं पाहिजे.
उत्पन्नावर मर्यादा असून खर्चात वाढ झाल्याचे दिसून येते आहे.
ते चाललेत राजे साहेब.
त्यामुळे राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयाच्या कर्जाचा डोंगर वाढलेला आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर ब्याऐंशी हजार रुपयाचे कर्ज असल्याचे दिसून येते आहे. कर्ज काढून सण साजरे करणे सुरू आहे. जी एस टीच्या माध्यमातून महाराष्ट्र केंद्राला जास्त उत्पन्न देते, परंतु यावर्षी केंद्राकडून मिळणारे अनुदान दहा टक्क्यांनी कमी झालेले आहेत. सभापती महोदय, आरोग्य विभागाची मागणी अकरा हजार सातशे अठ्ठेचाळीस कोटीची मागणी असताना तीन हजार आठशे सत्तावीस कोटी मंजूर करण्यात आले. आरोग्य ही महत्त्वाची बाब असताना सुद्धा पुरेसा निधी देण्यात आलेला नाही. नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले, परंतु त्यांना पुरेसा निधी न दिल्यामुळे ते स्वतंत्ररित्या स्वतंत्ररित्या कार्यान्वित कार्यान्वित होऊ शकलेले नाही. सभापती महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस सव्वीस मध्ये सरकारने एकूण छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या राज्यातील अंशतः अनुदानित शाळा तुकड्यावर कार्यरत शिक्षकांना टप्पावाढ अनुदानाबाबत अंदाजे नऊशे सव्वीस कोटी निधीची तरतूद सरकारने केलेली आहे. हा सदर कर्मचाऱ्यावर फार मोठा अन्याय आहे. अर्थसंकल्पात टप्पावाढ, त्रुटीपूर्तता आणि अघोषित शाळांसाठी स्पष्ट उल्लेखासह निधी उपलब्ध झाला नाही. परंतु शिक्षण विभागात जी आर्थिक तरतूद केलेली आहे त्या आर्थिक तरतुदीमध्ये जादा निधी असल्याचा दिसून येते आहे. सदर निधी परावर्तित करून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे उर्वरित नदी निधी वाढवता येऊ शकतो, तेव्हा सदर निधी कसा परावर्तित होऊ शकतो या संदर्भामध्ये शालेय शिक्षण विभाग व अर्थ विभागाने एकत्रितरित्या सकारात्मक प्रयत्न करून शिक्षकांना न्याय द्यावा. अठरा वर्षापासून पगार न मिळाल्याने बीड जिल्ह्यातील धनंजय अभिमान नागरजोगे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.